हॅलो.
हा.
ए माऊली शिरसाट बोलतोय.
बोला, काय म्हणता?
माझं बोलणं अर्ध राहिलं ताई, तुम्ही फोन कट केला त्या दिवशी.
हं.
तुम्ही जे समजा असं कोणत्या आधार
तुम्ही परत परत का फोन करताय? त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं ना, माझ्या भावना ज्या आहेत मी तुम्हाला सांगितल्या.
काय सांग
परत परत कशाला फोन करताय तुम्ही?
काय भावना आहे अहो, तुमच्या काय भावना आहेत ताई? नाही नाही आम्हाला काय भावना आहेत का नाही?
मी कुठला विषय,
तुमच्या भावना आहेत. अहो अख्ख्या आमच्या समाजाच्या भावना दुखल्या ना. अहो तीन पिढ्या झाल्या आमचा समाज ऊस तोडतोय ना.
समाजाच्या कुठल्या भावना दुखवल्या मी?
समाजाच्या भावना,
समाजाबद्दल मी कुठे काय म्हटलंय?
अहो समाजाबद्दल नाही, तुम्ही समाजाबद्दल नाही म्हणलात तर काय म्हणलात?
तुमचा समाज कष्टाळू नाहीये
आ
काय बोलले मी ते तुम्ही ऐका परत एकदा.
अहो ऐकलंय ना, तुम्ही काय म्हणलात की मुंडे साहेबांनी नोकरीला लावलंय, मुंडे साहेबांनी नोकरीला लावलंय का आम्हाला?
बोलण्याआधी तुम्ही
अहो आमचे आई बापा पन्नास पन्नास वर्ष झाले ऊस तोडते. तुम्ही ऊसाच्या फडात गेलात का कधी? ऊसात काय असतं माहिती आहे का तुम्हाला?
ऊसतोड कामगारांसाठी मी जितकं लढले ना तितकं कोणी लढलं नसेल, तुमच्या माहितीसाठी सांगते.
काय लढलात ताई तुम्ही? ऐका ताई, ऐकून घ्या. ऊसाच्या फडात तुम्ही जाऊन बघा काय शेतकऱ्याचे हाल असते, त्या ऊसतोड कामगाराचे हाल काय असते. पंचवीस पंच
तुम्ही मला सांगा समाजाबद्दल मी काय बोलले, तुम्ही मला ते कष्टाळू नाहीये.
काय बोललं समा समाजाबद्दल तुम्ही असं बोललात. आणि ऐका ऐका मी दुसरी गोष्ट सांगतो, बीडमध्येच समाजाचे नोकर आहेत का ताई? महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात जा, चांद्यापासून बांद्यापर्यंत जा, तुम्हाला किती collector, S P, D Y S P Vanjara समाजाचे त्यांच्या हुशारी लागलेत.
मी तुम्हाला मी बाकी काही बोललीये? मी बाकी काही मी बाकी काही माझ्या परळीमध्ये जे अधिक सगळे अधिकारी आहेत ते सगळे एकाच समाजाचे का?
हां
बिंदू नामावली नावाचा जो प्रकार असतो तो कशासाठी असतो की प्रशासनात सगळ्या समाजाला इक्वल चांगलं रेप्रेझेंटेशन मिळावं.
हां
पण तसं होता होताना परळीत दिसत नाही, हा त्याच्या मागचा माझा उद्देश होता. पण तुम्ही काय केलंय?
तुम्ही तसं बोललेला नाही ताई. सरळ सरळ तुम्ही सांगितलं की vanjari samaj हा कसा नोकरीला लागला आणि मुंडे साहेबाच्या काळात लागला आणि मुंडे साहेबांनी पोलीस केलं.
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर एक व्हायरल रेकॉर्डिंग, ती म्हणजेच की अंजलिया anjali damania यांची रेकॉर्डिंग आहे आणि वंजारी वंजारी समाजाचा हा एक कार्यकर्ता anjali damania यांना बोलत होता की तुम्ही आमच्या समाजावर कसं काय बोलत आहात, हे चुकीचं आहे आणि आम्ही याचा निषेध करू आणि तुम्हाला हे वारंवार सांगत राहू. तर अशा प्रकारे ही रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे.